आज छान गोड गोड रेसिपी आहे. दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण हे विरघळून घ्यायचं आपल्याला गूळ. तर दीड ग्लास याच्यात पाणी टाका आणि गरम करायला ठेवू आपण त्याला असं गॅसवर द्या ठेवून. आणि पीठ घेतले मी चाळून दोन वाटी. त्याच्यात खायचा सोडा टाका थोडासा एकदम किंचित, आणि थोडंसं चवीपुरतंच मीठ टाका, खूप जास्त पण नाही. तर हे सगळं असं विरघळून घ्यायचं आहे गूळ, हलवीत राहा नाही तर गूळ तसाच खाली बसून जाईल. असं विरघळू घ्या. थोडीशी साखर टाकू वाटली तर साखर पण टाकू शकता तुम्ही. ते मी मिक्स केलं आहे मीठ आणि सोडा टाकलेला, आणि असे चाळून घ्या हे पाणी. असं मिक्स करून करून थोडं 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 टाकीत राहा. मी गरमच टाकलं आहे, तुम्हाला पाहिजे तर गार टाक करून टाकायचं असेल तर थंड करून टाका. गरम करून टाकलं तरी चालेल, पण गरम करून टाकलं थोडासा वेळ लागतो मिक्स व्हायला. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलं आहे मी. थोडंसं तेल टाका, कारण थोडेसे मऊ होते छान, आतमध्ये कच्चापणा राहत नाही. तर छान हे आप्याचं भांडं आहे आणि याच्यात आपण गुलगुले बनवणार आहे. छान आहे, ही छान ट्रिक आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि गुलगुले तर लहान मुलांना पण खूप आवडतात आणि ह्या दिवसात पण छान लागतात खायला. तर असे सोडत राहा सर्व भांड्यामध्ये असे पूर्ण भरून टाका, छान छान होतात. जास्त फ्राय करायची गरज नाही याला, थोड्या तेलातच होऊन जातात. मी एवढंच तेल टाकलेलं एक चमच, त्याच्यातच होऊन गेलेत, छान शेकल्या पण गेलेत. हे सर्व टाकून दोन मिनटं झाकून ठेवा. दोन हर दोन मिनटाला पुन्हा उघडा आणि उलटपुलट करून घ्या. वरची बाजू अशी या साईडने करा, असे पलटून घ्या. खूप छान झालेत, फुगलेत सोड्यामुळं. सोडा टाकल्यामुळं आतून कडक नाही होत आणि कच्चे पण राहत नाही, सॉफ्ट पण होतेत. हे बघा, आपण फ्राय करतो तो त्याच्यात खूप जास्त तेल राहतं, त्याच्यात तुम्ही बनवल्यावर बघा याच्यात काहीच तेल नाही निघणार, तेवढ्याच तेलात शेकल्या जाणार. तर खूप कमी तेलात होतात हे छान.
असे पुन्हा पलटी करा, पुन्हा झाकून ठेवा आणि गॅस मिडियमच ठेवा, फुलवर नका ठेवून, इथं बाहेरून जळल्या जातील आणि आतून कच्चे राहतील. हे बघा छान गोल्डन झालेत. तेवढ्याच तेलात बनवलेत मी, तेल टाकलं नाही काही नाही वरून. कधी कधी फ्रायचं पण खूप खायला मन करत नाही, तर हे कमी तेलात छान रेसिपी आहे, नक्की बनवा, नक्की ट्राय करा. कधी कधी तेलाच्या वस्तू खाऊ वाटत नाही जास्त, ते कमी तेलात आहे. आणि मला सांगा कमेंटमध्ये.